शेतकरी बांधवांनो, हे जे प्लॉट बघताय ह्याच्यात सिंगल ओळ गहू लागवड केली होती आणि गहू लागवड झाल्याच्या नंतर ह्यांनी ह्याला काय केलेलं आहे, हार्वेस्ट केला आणि हार्वेस्ट केल्याच्या नंतर त्याचा जो काही राहिलेला तूस आहे तर तो परत राहिलेला भुसा इथं आणून टाकलेला आहे मल्चिंग म्हणून. तर हे नंतर मल्च म्हणून तर काम करेलच, तण उगू देणार नाही, हा एक विषय महत्त्वाचा. आणि त्याच्या पुढं जाऊन आता काय होणार की ह्याच्यात आपल्याला एक प्रयोग बघायचा आहे की हे जे काही त्यांनी असं गव्हाचा जो काही तूस टाकलेला आहे किंवा हा, तर ह्यानं पुढं आता हे माती आणखीन लावलेली नाही बरं, तर माती लावल्याच्या नंतर हे ऊसाच्या त्या ह्याच्यामध्ये <clears throat> इकडं गेल्यामुळं काही आणखीन नुकसान होतं का म्हणून, कारण की डिकम्पोजिशनची ह्याची प्रक्रिया आहे ती अत्यंत हळू असते. आणि मग हे ह्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर आता कांडी जी आहे ती ऊसानं धरलेली आहे, मग धरलेली कांडी, मग ते कांडीच्या नंतर सुटलेल्या मुळ्या आणि हा जो आहे तो तूस, तर ह्याचा म्हणजे काय ह्याच्यावर वाईट परिणाम होतो का नाही होत, किंवा पोरोसिटीच्या बाबतीत काही ह्याचा आणखीन वेगळे काही फायदे होतात का, तर त्याचेसुद्धा ऑब्झर्वेशन जे आहे ते आपल्याला इथं घ्यायचे आहेत. दोन तीन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये. आणखीन किडीच्या आणि रोगाच्या पण अनुषंगानं, म्हणजे गहू हे पीक आपल्याला माहिती आहे की पिंक स्टेम बोररचा प्रादुर्भाव ह्याच्यामध्ये होतो. आता काही ठिकाणी हा दिसतोय, तर तसंच तो ऊसामध्ये पण आता शिफ्ट व्हायला चालू बऱ्यापैकी दिसतोय. तर जसं काही तुम्ही बघितलं की बघा इथं पण तिथे दिसतोय. आता त्याच्यात काय नक्की कुठली आळी आहे ते आपल्याला बघावं लागणार आहे. म्हणजे लवकर येणारी खोडकीड आहे की गव्हातलीच समजा येणारी ही आहे. ह्याला जरा थोडं उकडा बरं. पण हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी की मल्चिंगचा निश्चित आच्छादनाचे फायदे होतात, अशा प्रकारचं पण आच्छादन आपण करू शकतो. आणि हे शेतकरी महोदय मागच्या म्हणजे किती वर्ष झाले हे करताय का हे पहिलंच वर्ष आहे असं गव्हाचं असं तूस टाकायचं ऊसामध्ये तर करता ना, ह्याच्या आधी केलेलं आहे आणि सक्सेस झालेलं आहे.
दरवर्षीच. दरवर्षी. हां.
ओके, आहे का त्याच्यात आळी एखादी? इथं असेल, इथं इथं ह्याला ह्याला फोडावर.